महाशिवरात्रीची सर्वात प्रभावी सेवा. महाशिवरात्रीला साडेसातशे वाती कशा आणि कुठे लावायच्या? नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि आपल्या Wow Shivanya यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला आजचा टॉपिक तर समजलाच असेल. आज आपण महाशिवरात्रीची एक अत्यंत प्रभावी, श्रद्धेने केली जाणारी आणि अनेक भक्त अनुभव सांगणारी सेवा जाणून घेणार आहोत. ती सेवा कोणती आहे तर साडेसातशे वातींची सेवा. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण योग्य पद्धत, योग्य वेळ आणि योग्य भाव नसेल तर सेवेचा पूर्ण लाभ मिळत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साडेसातशे वाती सेवेचे महत्त्व काय आहे ते सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांची अत्यंत प्रिय रात्र मानली जाते. या दिवशी केलेली सेवा, जप, दान किंवा दीपदान हे शिवकृपा लवकर मिळवून देणारे मानले जाते. आता साडेसातशे वाती म्हणजे काय, तर अडथळ्यांचा नाश, नकारात्मक ऊर्जा दूर होणे, तुमच्या मनातील सगळ्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी ही एक शिवकृपा आहे. घरात सकारात्मकता आणि शांतता येण्यासाठी ही एक केलेली सेवा आहे. तर मंडळी, साडेसातशे वाती सेवेची तयारी काय आहे, कोणतं साहित्य लागणार आहे, तर ते आता आपण बघून घेऊया. यासाठी लागणारं साहित्य आहे कापसाच्या साडेसातशे वाती. तुम्ही घरी तयार कि-, करा किंवा मग बाजारातून विकतसुद्धा त्या तयार वाती आणू शकता. त्यानंतर तिळाचे तेल किंवा शुद्ध गाईचं तूप, शक्य असल्यास तूप श्रेष्ठ आहे आणि ते सुद्धा गाईचं तूप. सगळ्यात आधी एक मोठा पितळी किंवा मातीचा दिवा किंवा सात ते अकरा छोटे दिवे, शिवलिंगाचा फोटो किंवा प्रतिमा काहीही चालेल, पाणी, बेलपत्र, फुले, अगरबत्ती आणि धूप. तर मंडळी, या सगळ्या गोष्टी आपल्याला या सेवेसाठी लागणार आहेत आणि बऱ्यापैकी या गोष्टी आपल्या घरामध्ये तर असतातच असतात. आता साडेसातशे वाती लावण्याची योग्य वेळ कोणती आहे तर ते आपण जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्यास्तानंतर किंवा रात्री नऊ ते बाराच्या दरम्यान निशीथ काळ उत्तम आहे. शक्य असल्यास उपवास करून सेवा करा. आता साडेसातशे वाती कुठे लावायच्या बरं, तर यासाठी एक उत्तम पर्याय मी तुम्हाला सांगते. घरातील देवघरात शिवलिंगासमोर, प्रत्येकाच्याच देवघरात शिवलिंग असतो असं नाही, त्यानंतर त्यांच्यासाठी दुसरं ऑप्शन आहे घराच्या अंगणात किंवा ओट्यावर. त्यानंतर तिसरं ऑप्शन आहे शिवमंदिरात. मंदिर व्यवस्थापनाची परवानगी घेऊनच तुम्हाला तिथे हे दिवे लावायचे आहेत.
दिवे पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावायचे आहेत, महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर साडेसातशे वाती आता कशा लावायच्या, आता ती पद्धत आपण जाणून घेऊया. आधी स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. देवघर स्वच्छ करून शिवलिंगाची पूजासुद्धा करून घ्यायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे. दिव्यात तेल किंवा गाईचं तूप घालून वाती लावून घ्यायच्या आहेत. एकाच वेळी सर्व वाती लावणे शक्य नसेल आणि नसतंच शक्य तर त्यावेळी शंभर, दीडशे किंवा अडीचशे अशा टप्प्यांमध्ये वाती लावायच्या आहेत. त्यानंतर प्रत्येक वात लावताना मनात एकच भाव ठेवायचा आहे, मनात एकच विचार ठेवायचा आहे, हे महादेवा माझी सेवा स्वीकार. सेवा करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तर प्रत्येक वात तयार करताना, लावताना ओम नमः शिवाय हा मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर सगळ्या वाती लावून झाल्यानंतर शेवटी ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनानं मृत्युमोक्षीयमामृतातम हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. एक सूचना आहे, सेवा करताना राग, चिडचिड, नकारात्मक विचार टाळायचे आहेत. वाती विझू नये याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. सेवा पूर्ण झाल्यावर दिवा पूर्ण जळू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी उरलेलं तेल हे झाडाला किंवा तूप हे झाडाला घालायचं आहे. आता साडेसातशे वाती सेवेचे अनुभव म्हणजे काही भक्तांचे हे अनुभव आहेत ते मी तुमच्यासमोर सांगते. रखडलेली कामे मार्गी लागतात, मानसिक शांतता मिळते, आजारपण किंवा कोर्ट कचेरीची जी काही कामं असतात, आर्थिक अडचणी या कमी होतात, घरात शिवकृपा जाणवते आणि प्रसन्न वातावरण घरात तयार होते. ही सेवा श्रद्धेने केली तरच फलदायी ठरते. दिखाव्यासाठी करायचं नाही तर मनापासून करायचं आहे. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. हर हर महादेव.